अखेर तहव्वूर राणा याला भारतात आणण्यात आलेला आहे. राणाला दिल्लीत एनआयएच्या कोठडीत ठेवण्याचा अंदाज आहे. दिल्लीतून मुंबईत आणून तहव्वूर राणा याच्यावर खटला चालवण्यात जाण्याची सुद्धा माहिती मिळते. राणासाठी मुंबई आणि दिल्लीत दोन कारागृहांमध्ये कोठडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मुंबईत राणाला जर आणलं तर त्याला मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये कसाबच्या कोठडीत ठेवण्याची शक्यता आहे. तहव्वूर राणाला भारतात आणल्यानंतर राजकारणाला आता सुरुवात झालेली आहे. पाहूया.
ये लोग क्या एक जो वो राणा लाया लाया है तो क्या तहव्वुर राणा, तो ये BJP का राणा फेस्टिवल चल रहा है क्या? ये किसी का भी फेस्टिवल करते हैं ये लोग. देखिए, सोलह साल एक कानूनी लड़ाई अमेरिका में चली और ये लड़ाई शुरू की थी यूपीए के गवर्नमेंट ने.
गवर्नमेंट ऑफ इंडिया में हम थे, हम प्रयास कर रहे थे उसको लाने के लिए, क्योंकि ये छब्बीस ग्यारह का जो मामला था वो डिगअप करना बहुत जरूरी है, आज भी जरूरी है. तो जो हमने उस वक्त जो केसेस चले, आपको पता होगा कि कसाब को फांसी दिया था, अफजल गुरु को फांसी दे दिया था, ये हमने किया था, वो भी आ, सुप्रीम कोर्ट के डायरेक्शन से हम.
कोई भी ऐसा आतंकवादी या ऐसा व्यक्ति जो भारत माता को जरा भी नीचा दिखाने का प्रयास करेगा, उसको कानून के दायरे में ला करके माननीय मोदी जी की अगुवाई में उसको कानून के तहत कड़ी से कड़ी सजा दिलाने का काम हमारी सरकारें कर रही है. यूपीए की सरकार में कसाब को कितने बरस उन्होंने बैठ करके बिरयानी खिलाई थी. हमारी सरकार में आतंकवादियों के हौसले पस्त हो चुके हैं और पूरी तरह से भारत माता का झंडा आकाश की बुलंदियों की ओर है और किसी की हिम्मत नहीं कि बुरी नजर से आज देख पाए भारत माता की तरफ.
Congress की सरकारों में चाहे कसाब आया, तहव्वुर राणा आया, ऐसे अनेकों लोगों ने आकर बम धमाके ही किए. हिंदुस्तान में एक नहीं अनेकों बम धमाके Congress की सरकार के समय हुए. Congress हाथ पे हाथ धर के बैठी रही, लेकिन मोदी सरकार ने विदेशी धरती से भी, विदेशी सरकारों से भी उन गुनहगारों को वापस पकड़कर लाए. अब हमारे हिंदुस्तान के कोर्ट उनको सजा सुनाएंगे और ऐसे लोग जिनको फांसी मिलनी चाहिए उनको फांसी के तख्ते तक पहुंचाएंगे.
तर तहव्वूर राणाला भारतात आणल्यानंतर आता भाजप आणि Congress नं प्रतिक्रिया दिली आहे.
आदरणीय नरेंद्र मोदीजींमुळे हा तहव्वूर राणा याला भारतात आणणं आपल्याला शक्य झालं. आतापर्यंत Congress चं सरकार एवढी वर्ष होतं, का नाही आणलं त्यांनी? कोणी अडवलं होतं त्यांना? कारण राजकीय इच्छाशक्तीच नव्हती. आणि मला म्हणायचं नाही, पण अजूनही आम्ही विसरलो नाही आहोत की Congress च्या सत्तेच्या काळात हे त्या कसाबला बिर्याणी भरवत होते, ते काय आणणार राणाला?
बड़ी अच्छी बात है कि तहव्वुर हुसैन राणा को वापस लाया गया है, उसको तिहाड़ जेल में रखा गया है, उस पर पूरी कानूनी कार्रवाई होगी, मुकदमा चलेगा और कानून के मुताबिक उसको सज़ा मिलेगी। देखिए, इन दोनों जो सूत्रधार थे, जो मास्टरमाइंड थे, तहव्वुर हुसैन राणा और डेविड कॉलमन हेडली, इन दोनों के नाम मुंबई पुलिस ने अमेरिकी सरकार को दो हज़ार आठ नौ के बाद जब ये हादसा हुआ था उसके बाद जांच करके इन दोनों के नाम दिए थे कि ये मास्टरमाइंड है.
तर पाहूयात हा तहव्वूर राणा आहे कोण. तहव्वूर राणा हा मुंबईच्या दहशतवादी हल्ल्यात चारशे पाच पानांचं जे आरोपपत्र सादर झालं त्यात राणाचा सुद्धा समावेश आहे. राणा I S I आणि लष्कर ए तोयबाचा सक्रिय दहशतवादी आहे. हल्ल्याचा मुख्य आरोपी डेव्हिड कोलमन हेडलीला त्यानं मदत केल्याचा राणावर आरोप आहे. हल्ल्याचं ठिकाण आणि भारतात आल्यावर राहण्याचं ठिकाण सांगून त्यानं डेव्हिडला मदत केली होती. तर राणा आणि डेव्हिड हेडलीवर दहशतवादी कट रचल्याचा आरोप आहे. मुंबई हल्ल्याचा कट रचण्यात राणाचा मोठा हात असल्याचा आरोप आहे. तर तर तहव्वूर राणा हा डॉक्टर आहे, त्यानं वैद्यकीय शिक्षण घेतलेलं आहे. मात्र हा डॉक्टर दहशतवादी कसा बनला पाहूया. एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर कॅनडामध्ये तो वास्तव्याला गेला, तिथे राहिला. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील चिचावणी इथं त्याचा जन्म झालेला आहे. तहव्वूर राणानं वैद्यकशास्त्राचा अभ्यास केला आणि पाकिस्तानी सैन्यात तहव्वूर हा डॉक्टर म्हणून कार्यरत होता. एकोणीसशे सत्त्याण्णवला एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर कॅनडामध्ये त्यानं वास्तव्य केलं. तर दोन हजार एकमध्ये कॅनेडियन नागरिकत्व त्याने मिळवलं. शिकागो इथं इमिग्रेशन आणि ट्रॅव्हलची एजन्सी त्यानं सुरू केली.
तर आता पाहूया मुंबईत सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ल्याचा कट रचण्यासाठी हेडलीला त्यानं कशी मदत केली. तहव्वूर राणा याची शिकागोमध्ये डेव्हिड हेडलीशी मैत्री झाली होती. हे दोघेही जुने मित्र भेटीने पुन्हा एकदा या दोघांमधली मैत्री घट्ट झाली. तर मुंबई हल्ल्यापूर्वी दोन हजार सहा ते आठ पर्यंत हेडलीनं अनेकदा भारतात पाऊल ठेवलं होतं, अनेकदा त्याने भारतात भेट घेतली होती आणि राणाच्या ट्रॅव्हल एजन्सीची शाखा मुंबईत ताडदेव इथे उघडायची आहे या निमित्तानं तो भारतात यायचा, मुंबईत यायचा. हेडलीला राणाच्या फर्मकडून पाच वर्षांचा बिझनेस व्हिसा सुद्धा देण्यात आला होता. राणाकडून हेडलीला दहशतवादी हल्ल्यासाठी मदत करण्यात आली होती.